Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे, एकोणीस ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट पर्यंतचे असणार आहे. मित्रांनो, आपण भरभरून प्रेम करत आहात, लाईक करत आहात, शेअर करत आहात, खूप लोकांचे कमेंटही छान छान येत आहेत. आपल्या प्रत्येकांच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करत आहे. शक्यतो आपण व्हॉट्सअपवरती ते प्रश्न विचारले व्हॉट्सअप नंबरवरती, तर मी आपल्याला त्याचे आपल्या शंकांचे उत्तर देईन. परंतु आपले जर प्रश्न असतील तर ते प्रश्न सशुल्क असणारे लक्षात ठेवा, त्याची फी असते. आपली पत्रिका आपण दाखवू शकता आणि त्यानुसार मी आपल्याला मार्गदर्शन सुद्धा करेन. त्याचप्रमाणे श्रावण मासामध्ये येणारे जे व्रतवैकल्य आहेत, सण आहेत, ते आपण करत आहात, त्याच्यावर आपण मला ते कमेंटही करत आहात, सांगत आहात आणि प्रत्येकाला चांगला अनुभवही त्याचा येत आहे. तर छान आपण जे सांगतायत त्याबद्दल मी आपला आभारी आहे. तर आपण ते स्वतःहून मन लावून करत आहात आणि ते काय असतं, आपण जेव्हा ती एखादी गोष्ट उपाययोजना करतो आणि ती मन लावून करतो, विश्वासाने करतो, तर नक्की त्याचं आपल्याला फळ मिळतं. परंतु एखादी मनात शंका ठेवून आपण जेव्हा एखादं करायला जातो तर त्याचं फळ तसं मिळत नाही. त्यामुळे आपला विश्वासही आपण एखादी रेमेडी जी सांगतोय त्याच्यावर आपण विश्वास ठेवून ते करणं हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर शक्यतो ते करा. अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा आणि नक्की कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, शिवा श्री गुरुदेव दत्त. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला. साप्ताहिक राशी भविष्य एकोणीस ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस मेष राशी. या सप्ताहात आपल्याला प्रिय व्यक्ती किंवा बंधू भगिनी यांच्यासोबत जास्त वेळ घालवायला मिळेल. कदाचित ते आपल्या जवळ येतील किंवा आपण काही कारणानुसार त्यांच्यापर्यंत जाल. त्याचप्रमाणे नवीन वास्तू अथवा वाहन याची खरेदी सुद्धा आपण या सप्ताहात करू शकता किंवा आपल्या मनात असलेली इच्छा पूर्ण होईल, त्या संबंधित काही अडचलेल्या अडचणी असतील, पूर्ण होत नव्हत्या, त्या सुद्धा पूर्ण होताना आपल्याला दिसतील, त्याच्यातील अडचणी दूर होतील, खरेदी करू शकाल. आर्थिकदृष्ट्या हा सप्ताह आपल्यासाठी खूप छान असेल. आमदनी चांगली असेल, आमदनी वाढेल, आपल्याला पैशाची वृद्धी होताना दिसेल, आपल्याला पगारही वाढ होऊ शकतो. कदाचित आपला व्यवसाय धंदा असेल तर त्याच्यासुद्धा आपल्याला चांगली आमदनी होऊ शकते, वाढू शकते आणि त्याप्रमाणे आपल्याला मनाप्रमाणे खर्च करता येणार आहे, याकडे लक्ष द्या. त्याचबरोबर आपण करत असलेल्या कामातून आपले वरिष्ठ आपल्यावर खुश असतील, आपले कौतुक होईल. कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्ती, आपल्या कामाच्या ठिकाणी असलेले वरिष्ठ व्यक्ती आपल्या कामापासून खुश खुश असतील आणि त्यांची आपल्याला मर्जी लाभेल, म्हणजे त्यांच्या मर्जीनुसार त्यांची मर्जी प्राप्त झाल्यामुळे आपल्याला आपल्या का मनाप्रमाणे कामे सुद्धा पूर्ण करून घेता येतील, त्यांची शाबासकी मिळेल. ह्या सर्व गोष्टीतून काय लाभ होणार आहे, तर आपल्याला त्याचं बरेच दिवस आत्मिक समाधान मिळत नव्हतं. बाबा आपण इतकं कष्ट करून सुद्धा आपल्याला कोणी त्याच्याबद्दल दखल घेत नाहीये किंवा त्याच्याबद्दल आपल्याला कोणी शाबासकी देत नाही, अशा काही गोष्टी घडत होत्या, तर त्याबद्दल आपल्याला शाबासकी मिळेल आणि त्याचे आपल्याला आत्मिक समाधान लाभेल. आणि त्याचबरोबर आपल्याला जो थकवा जाणवत होता थक आणि त्राण जाणवत होता, तो थकवा आणि त्राण सुद्धा या सप्ताहामध्ये कमी होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहेत वीस व बावीस ऑगस्ट. त्याचबरोबर शुभ अंक असणारे आपल्यासाठी सहा आणि रंग असणारे आकाश निळा. या सप्त्यात आपल्याला जी रेमेडीज करायची आहे, चोवीस तारखेला जो तिसरा शनिवार आहे त्या शनिवारच्या दिवशी आपण मुद्दामहून अश्वत्थ मारुती, अश्वत्थ मारुती म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली असलेल्या मारुतीची पूजा करा. त्या ठिकाणी जाऊन काही अभिषेक वगैरे करता येत असेल तर करा. यामुळे आपल्याला जी शनीची पीडा पुढे सुरू व्हायची आहे साडेसाती, पण त्याची पीडा किंवा त्याची झळ किंवा महादशा वगैरे असेल तर त्या कमी होतील किंवा इतर काही प्रॉब्लेम्स असतील त्या सुद्धा कमी होतील. आपल्या कामामध्ये आपल्याला यश संपादन करता येईल. त्यामुळे शनिवारी चोवीस तारखेला अश्वत्थ मारुती म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली असलेल्या मारुतीची पूजा करा. शनी मंदिर जर मिळालं तर अतिउत्तम, तेही केलं तरी चालेल. मित्रांनो, आपल्याला सांगितलेल्या या रेमेडीज काही उपाययोजना आहेत, आपण विश्वासपूर्वक करा, नक्की त्याचा आपल्याला लाभ होईल. कारण खूप लोक करत आहेत. आता नागपंचमीच्या वेळी सुद्धा मी आपल्याला सांगितलेलं, खूप लोकांनी त्याचे फोटो काढून मला पाठवले, गुरुजी आम्ही ती नागपंचमीची पूजा केली आणि नंतर पुढे आठच दिवसात चांगल्या घटना किंवा त्या संबंधित त्यांच्या ज्या केल्यानंतर चांगल्या गोष्टी घडल्या, त्यांना चांगला अनुभव आला. तर त्यामुळे मी ज्या काही रेमेडीज सांगतो त्या विश्वासाने आपण नक्की करा, आपल्याला त्याचा लाभ होईलच. आणि इतर काही अडचणीत लोक असतील त्यांच्यापर्यंत हा नक्की व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्या आयुष्यात असलेल्या अडचणी सुद्धा त्यांना दूर करून घेता येईल. चला तर पुढच्या आठवड्यात आपण नक्की भेटूया याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.